आज आम्ही आलेलो आहे सिंगनपुर गावातील कांथेरिया हनुमानाच्या मंदिरात. तुम्हाला सुद्धा इथं येण्याची इच्छा होईल, तर आपण बघूया या हनुमानांचे मंदिर. तर आपण पाहू शकतात की किती भव्य मंदिर आहे आणि या बाजूला सर्व देवी देवतांचे मंदिर सुद्धा आहे. तर चला आता मग आपण हनुमानांचे दर्शन घेण्यासाठी पायऱ्या चढून वरती जाऊ. तर तुम्ही आता पाहू शकतात की आपण मंदिरात आलेलो आहे आणि इथं एका बाजूला महादेवांचे मंदिर आणि एका बाजूला आंबे माताचे मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकतात की इथं मंदिरांसोबतच श्रीकृष्णांचा पाळणा सुद्धा आहे. तर आपण आता त्यांना हलवून आपण दर्शन घेऊ. तर आपण पाहू शकतात की किती सुंदर इथं देवांना सजवून बसवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकतात की हनुमानांच्या पायाखाली जी स्त्री देवी आहे ती देवी पनोती आहे. जी पनोतीला आपण अपशगुन म्हणतो, त्या पनोतीला हनुमानाने आपल्या पायाखाली घेतले आहे. तर आता तुम्ही पाहू शकतात की इथं सुंदर असे महादेवांचे मंदिर आहे आणि त्यांना सुद्धा इतकं छान सजवलेलं आहे. तर चला आपण त्यांचे दर्शन घेऊ. त्यांच्या समोरच नंदी महाराज आणि कासव सुद्धा आहेत. मला आशा आहे की तुम्हाला हा आपला ब्लॉग नक्कीच आवडला असेल. असंच आपले ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्कीच करा.